नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज जैन आणि तुम्ही पाहताय JAIN BHAU. तर आज आपण पाहणार आहे, सरकारचा मोठा आदेश आलेला आहे. LPG gas ग्राहकांना e-kyc करणं अनिवार्य झालेले आहे. तर तुम्ही कधी e-kyc केली नाही तर तुम्हाला सबसिडी मिळणार नाही मित्रांनो. तर तुम्हाला ती e-kyc कशी करायची व तुमची सबसिडी कोणत्या बँक खात्यामध्ये येते त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला कोणत्याही ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला LPG gas असं सर्च करायचं आहे. तर हे सर्च करा, तुम्ही ते पाहू शकता माय LPG gas in या वेबसाईटवर जायचं आहे तुम्हाला. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुम्हाला तिन्ही गॅस दिसेल. तुम्हाला ज्या आपण गॅसचा KYC करायची असेल तर त्या गॅसच्या टाकीवर क्लिक करायचं आहे. तर जी पण गॅसच्या टाकीवर तुम्ही क्लिक कराल त्या गॅसच्या टाकीवर तुम्ही e-kyc करू शकता. तर मित्रांनो, आपले HP gas आहे तर आपण HP गॅसवर क्लिक करू. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, इथे तिन्ही पण भारत, HP, Indian हे गॅस दाखवले आहे मित्रांनो. तर या तिन्ही गॅसची तुम्ही घरबसल्या e-kyc करू शकता. तर आपण HP गॅसची KYC कशी करायची तर ती पाहू. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, HP गॅसवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला गॅसच्या टाकीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू युजर या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, न्यू युजर दिसेल तुम्हाला, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमचं इथे तुम्हाला इथे LPG ID number टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं स्टेट टाकायचं आहे. त्यानंतर डिव्हिजन टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते नंतर मित्रांनो डिस्ट्रीब्युटर नंबर टाकायचा आहे व कन्झ्युमर नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकायचा आहे मित्रांनो. आणि ते सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते अकाउंट बनवून घ्या आणि साइन इनवर क्लिक करा. साइन इन बटनावर क्लिक करा. तुमचं अकाउंट बनवल्यानंतर साइन इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमचा जो मोबाईल नंबर आहे ज्यांना तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं किंवा तुमचा ईमेल IDनं रजिस्ट्रेशन केलं होतं ते टाकायचं आहे आणि कॅप्चर टाकायचं आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केला होता तो पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन दिले आहे. तर ते इथे तुम्हाला साईटला पण दिसेल, इथे बी खूप सारे ऑप्शन आहे. तर आपण इथे पाहू शकता, इथे तुम्हाला ट्रॅक your रिफिलवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुम्हाला तुमचा सबसिडी तुम्हाला किती मिळते व कोणत्या बँकेमध्ये मिळते तर ते इथे तुम्हाला दिसेल. तर त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे तुम्ही पाहू शकता, तर त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे कॅश मेमो दिसेल. त्यानंतर कॅश मेमो डेट दिसेल, तुम्ही कधी घेतला होता ते पण दिसेल तुम्हाला. व तुम्हाला इथे डाव्या हाताला लोटायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे डेट पण दिसेल, त्यानंतर तुम्हाला सबसिडी अमाऊंट पण दिसेल, त्यानंतर तुम्हाला ट्रान्झॅक्शन स्टेटस पण दिसेल. तर इथे सबसिडी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला किती भेटते इथं. तर इथे पेमेंट टाईप पण दिसेल आणि बँकचं नेव पण दिसेल. तर तुमच्या कोणत्या बँकेमध्ये तुमची सबसिडी येते ते पण दिसेल आणि कोणतं खात्याचा नंबर पण दिसेल, शेवटचे चार आकडे दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला सबसिडी कोणत्या बँकेत येते ते पण चेक करू शकता. आणि तुम्हाला इथे डाव्या साईडला यायचं आहे. डाव्या साईडला आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे. तर इथे मित्रांनो आधार ऑथेंटिकेशन यावर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला ऑप्शन आहे ते, तर त्या ऑप्शनवर क्लिक करा. त्या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता your eKYC already completed. तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर, इथे तुमची eKYC complete नसेल तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आणि आधार नंबर टाकून तुमचं ऑथेंटिकेशन तुमच्या मोबाईलवर एक OTP जाईल, तर तो OTPच्या सहाय्याने तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची eKYC करू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला असे ऑप्शन दिलेले आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्हाला ही KYC step by step तुम्ही अशा प्रकारे करू शकता मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे पाहून घ्यायचं आहे. तुम्हाला जे जे इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल तर त्या ऑप्शनवर क्लिक करून तो व्यवस्थितरित्या ऑप्शन भरून घ्यायचे आहे आणि तुम्ही ते eKYC करून घ्यायची मित्रांनो. तर तिथे आपण पाहू आपल्या इंडियन गॅसची eKYC कशी करायची. तर चला परत एकदा सुरू करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर या. प्ले स्टोअरवर आल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे इंडियन गॅस. तर इंडियन गॅस सर्च करायचं आहे. ते सर्च करा आणि हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही या ॲपच्या सहाय्याने तुमची इंडियन गॅसची eKYC करू शकता. तर मित्रांनो, हे ओपन करा. ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला असे इथे परमिशन द्यायचं आहे, अलाव अलाव. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे खूप सारे ऑप्शन आहे. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर इथे आपल्याला तीन रेषा दिलेल्या आहे वर, या तीन रेषावर क्लिक करायचं आहे. या तीन रेषावर क्लिक केल्यानंतर साईनअप यावर क्लिक करायचं आहे. साईनअपवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तुमच्याकडे बनेला असेल अकाउंट तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे खाली. तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, ईमेल टाका आणि तुमचा फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाका आणि I ॲग्रीवर क्लिक करून रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. तर हे याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. तुम्ही जो पण पासवर्ड टाकाल तो पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आधार KYC या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचं एक डायरेक्ट ओपन होईल. त्यावर क्लिक करून तुमचा इथे आधार नंबर टाकायचा आहे.
मित्रांनो, ज्याच्या नावावर गॅस आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला त्याचा आधार नंबर टाका.
त्यानंतर तुम्हाला इथे खाली बॉक्स दिसेल, त्या बॉक्समध्ये टिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा फेस स्कॅन करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला परत एकदा तुमच्या प्ले स्टोअरवर जायचं आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, इथे प्ले स्टोअरवर या आणि इथे आधार फेस RD हे सर्च करा. हे सर्च नंतर याला इन्स्टॉल करा. तर तुम्ही ते पाहू शकता, हे अशा प्रकारे इन्स्टॉल होऊन जाईल. तर इथे तुम्हाला का ओपनचं ऑप्शन दिसणार नाही मित्रांनो. तर इथे तुम्हाला काहीच करायचं नाही, बॅक येऊन जायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही बॅक येऊन जा.
बॅक आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे फेसवर क्लिक करायचं आहे. फेस स्कॅन यावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाकून फेस स्कॅनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अशा प्रकारे तुमची eKYC करू शकता मित्रांनो. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये इंडियन गॅसची eKYC कशी करायची त्याची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला परत प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे BPCI असं सर्च करायचं आहे मित्रांनो. हे सर्च करा, तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही इथं हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. हे ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुम्ही ते ओपनवर क्लिक करा मित्रांनो. ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे भारत गॅसची eKYC करता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता भारत गॅसचा लोगो दिसेल. त्यानंतर हे ॲप ओपन होईल. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तर इथे तुम्हाला काही स्टेप पुढे पुढे बटनावर क्लिक करून तुम्ही पुढे पुढे जायचं आहे. त्यानंतर गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर कंटिन्यूवर क्लिक करा मित्रांनो. स्किपवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. स्किपवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे मित्रांनो, तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन दिसेल. तर त्या ऑप्शनमध्ये तुम्ही ते पाहू शकता
भारत गॅसचं ऑप्शन आहे मित्रांनो, त्यावर क्लिक करून तुम्ही eKYC करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला पहिले स्टेप सांगितले आहे, त्या स्टेप तुम्हाला इथे पण करायचे आहे मित्रांनो. तर तुम्हाला याबद्दल पण सविस्तर एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते पुढील व्हिडिओमध्ये तुमची भारत गॅसची व इंडियन गॅसची eKYC कशी करायची त्याबद्दल एक एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा, म्हणजे ते पण त्यांच्या LPG गॅसची घरबसल्या eKYC करू शकतील मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते पण जाऊन पहा मित्रांनो. त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही तुमची RC book व तुमचं पॅन कार्ड व इत्यादी सर्व व्हिडिओ टाकलेले आहे मित्रांनो. त्यावर तुम्ही ते जाऊन पाहू शकता आणि तुम्ही तुमचं घरबसल्या ऑनलाईन अर्ज कसे करायचे ते शिकू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.